ए वाय पाटील यांनी भोगावती सहकारी साखर कारखान्याबरोबर शिक्षण संस्थेचंही वाटोळं केलंय. या शिक्षण संकुलात राजकारण आणून ही शिक्षण संस्था अधोगतीला नेणाऱ्यांना या निवडणुकीत सामोरं जाण्याचा नैतिक अधिकार नाही. सभासदच त्यांना कायमचं घरी बसवतील असा दावा प्राध्यापक जालंदर पाटील यांनी केला. राधानगरी तालुक्यातील रशिवडे इथं शिवशाहू आघाडीच्या प्रचारार्थ जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील रशिवडे इथं जाहीर सभा झाली. गौरव पाटील यांनी शिक्षण संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी भोगावतीचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अजित पाटील, जनार्दन पाटील, तिरुपती पाटील यांनी मनोगताद्वारे भोगावती शिक्षण मंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढले. या शिक्षण संस्थेला अधोगतीकडे नेण्याचं काम सत्ताधारी मंडळींनीच केलंय. भोगावती कारखाना अडचणीत असल्यानं आता सत्ताधाऱ्यांचा शिक्षण संस्थेवर डोळा आहे. सभासदांच्या हितासाठी नाही तर सभासदांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर करण्यासाठी त्यांना ही शिक्षण संस्था हवी असल्याचं विविध वक्त्यांनी सांगितलं. येत्या 2 तारखेला विमान या चिन्हासमोरील बटण दाबून 13 उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. तर सत्ताधाऱ्यांनी शिक्षण मंडळाचं वाटोळं केल्याचा आरोप धैर्यशील पाटील यांनी केलाय. तर भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ वाचवण्यासाठी दादासाहेब पाटील शिवशाहू आघाडीलाच विजयी करण्याचं आवाहन गोकुळचे संचालक किसन चौगुले यांनी केलं. सहकारी संस्थांना या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नैतिक अधिकार नसल्याचं जालिंदर पाटील यांनी सांगितलं. या सभेसाठी जिल्हा परिषदेचे सदस्य विनय पाटील, डॉक्टर सुभाष जाधव, शिवाजीराव पाटील, अशोक पाटील, एकनाथ चौगुले, हरिभाऊ मगदूम, रामचंद्र चौगुले, निवास डकरे, रावसाहेब डोंगळे, रंगराव पाटील, सुभाष जाधव यांच्यासह सभासद उपस्थित होते.